विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये देशभरातून वारकरी आणि दिंड्या सहभागी होत आहेत आणि त्याच पद्धतीने कर्नाटकमधून आलेली दिंडी माऊलींच्या पालखी सोहळ्यात दाखल झाली. या दिंडीचा आढावा घेतलाय सुजित काळंगे यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीच्या वारीला जशा भाषेच्या, जातीच्या, पंथाच्या सीमा नाहीत, तशाच या वारीला प्रांताच्या सुद्धा सीमा नाहीत. राज्याच्या बाहेरून कित्येक दिंड्या या ठिकाणी येत आहेत आणि पंढरीच्या वारीचा आनंद घेण्याचं काम करतात. अशीच एक दिंडी कर्नाटकातील हलकी नावाच्या गावातून या ठिकाणी आलेली आहे. ही दिंडी नाचत गात आता पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. या दिंडीच्या पाठीमागच्या ज्या सगळ्या भावना आहेत, यांची वाटचाल आहेत, या संदर्भाने आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संजयजी आहेत. संजयजी, काय सांगाल, कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी येता, तर हा प्रवास कसा सुरू झाला आणि काय नेमकं भावना असतात या क्षणी?
हे माऊलीची कृपाच की हो आम्हाला. माऊलीची कृपानं काय बघा, काय आम्हाला तीनशे लोक आम्ही सतत बावीस तेवीस वर्ष झालं आम्ही निघालो म्हणून तिथनं तिथनं निघालो म्हणून.
हा हा मग याची उपासना वर्षभर तुम्ही कशी करता कर्नाटकमध्ये?
वर्षभर आषाढ आणि कार्तिक दोन्ही यात्रा करतो आम्ही.
हा
वर्षामध्ये दोन यात्रा करतो कर्नाटकामध्ये.
बर बर बर
कार्तिक वारी करतो आणि आषाढ वारीला करतो, दोन्ही वारी करतो.
बर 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 मग हे सगळं करत असताना तुमचा दिनक्रम आणि या सगळ्या गोष्टी कशा असतात?
काय आम्हाला खूप छान वाटतं तो आम्हाला.
बर, मग दरवर्षी तिकडून गावाकडून इकडं प्रवास हा म्हणजे कधी सुरू होतो आणि कसा प्रवास करता काय?
हे आळंदीची वारी आल्या म्हटल्यावर काय बघा, आमची पंधरा वीस दिवस अगोदर तयार राहते आमची कर करते आली.
हा.
काय बघा आनंद वाटतोय आम्हाला करत्याला.
अरे काय आतापर्यंतचा आनंद अनुभव एखादा असेल काय नेमकं?
काय सुख आहे यात, आनंद आहे हो.
बर बर. इतरांना इतरांना मराठी समजत नाही, तुम्ही एकटेच आहात असे की ज्यांना बर
एक थोडे लोक आता आहेत दहा पंधरा जण लोक आहे मराठी बोलणार, बाकीचे काय बघा कन्नडीची गोष्टी करतात, बाकीचे कन्नडी करतात.
बर मग यात काय अडचणी येतात का?
काय अडचण नाही, सब माऊलीच्या आशीर्वाद ना भारी खूप खूप छान छान आहे, आराम वाटतंय, आनंद आहे.
हा बर बर, क्या बात आहे. विठ्ठलाच्या मार्गावर चालत असताना हा आजोबा काही भावना व्यक्त करू इच्छित आहेत, त्यांच्याशी बोलूया.
आमच्या कर्नाटक लोक आहे, बागलकोट जिल्हा आहे, मुधोळ तालुक आणि हलके ग्रामला हलके ग्रामला तिम्मण्णा महाराज अठ्ठावीस वर्षपर्यंत माऊली शिव सोहळाला जाणारे हो.
हा
नमस्कार सगळे.
अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी या आजोबांनी वारीची केलेली आहे. युगे अठ्ठावीस उभे असणाऱ्या विठोबारायाकडं ही मंडळी सलग अठ्ठावीस वर्ष जाण्याचं काम करतायत. हे एक प्रचंड मोठी गोष्ट आहे, ज्याला भाषेच्या सीमा नाही आहेत अशी ही वारी आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Pune.
वारकरी संप्रदाय हा राज्यातला एक मोठा आणि महत्त्वाचा संप्रदाय. वारकरी वर्षातनं एकदा तरी पंढरीची वारी करत असतात आणि त्यात आषाढी वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वारकऱ्यांकडनं विठ्ठलाची भक्ती, नामस्मरण आणि त्यांच्या भेटीसाठी मुख्य कर्तव्य मानलं जातं. वारकरी कीर्तन आणि भजनातनं लोकांना भक्तीचा आणि ज्ञानाचा संदेश देतात. अशाच काही वारकऱ्यांशी बातचीत केली सुजित काळंगे यांनी.
आपण सध्या पंढरीची वाट चालतो आहोत. या वारीच्या वाटेवर अनेक वारकरी या ठिकाणी जमलेले आहेत आणि ते हीच पंढरीची वाट अगदी आनंदानं नाचत गात चालत आहेत. आपल्यासोबत होळ बारामती यावरून आलेले वारकरी आहेत. माऊली, काय सांगाल, एकंदरीत वारीची ही वाट चालताय, किती वर्ष झालं चालताय आणि कसं वाटतंय?
ही वारीची वाट आम्ही जवळजवळ आता बारा ते तेरा वर्षे झाले चालतोय आणि या वारीतील आनंद आम्हाला एक वर्ष जर आलो आम्ही वारीत सामील झालो ह्या वारीत तर आम्हाला वर्षभर त्याची ऊर्जा प्राप्त होते आणि आमच्यात सगळा द्विगुणित आनंद होतो.
बर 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 किती या पहिली वारी केली तेव्हाची परिस्थिती कशी होती आणि आता कसं वाटतंय?
नाही, खूप सुधारणा आहे आणि समाजही भरपूर येऊ लागलेला आहे. कारण आता तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे, आपुली आवळे, म्हणजे याच्या सत्तेशिवाय या जगातलं झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. त्याच्यात सामील झाल्याच्या नंतर ए आपल्या जीवनाला ऊर्जा मिळाल्याशिवाय राहत नाही आणि जीवनाला आपल्या कलाटणी मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून वारीसाठी यायचं.
वारी मग वर्षभरात कशी ऊर्जा पुरवते आणि वर्षभर हे सगळं टिकतं कसं?
हे आम्हाला एक ऊर्जा म्हणजे जसा आजारी माणूस पडल्याच्या नंतर त्याला सलाईन लावल्या जाते आणि तो माणूस ज्यावेळेस तरतरीत होतो तसं आम्ही बावीस दिवस ही वारी केल्याच्या नंतर हे सलाईन आम्हाला वर्षभर हे अमृत जीवे गोडतीन अमृताचा रस, अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे, म्हणजे हा रस आहे आणि हा रस आम्हाला वर्षभर पुरवल्या जातो आणि याच वर्षभराच्या या वारीच्या मुळं आम्हाला ती ऊर्जा प्राप्त होते आणि आमचं वर्षभर हा आनंद असाच द्विगुणित राहतो.
अगदीच वारीचा आनंद हा असा रस आहे की जो अमृतापेक्षा पवित्र आहे असं म्हणायला काय हरकत नाही, अशा या मंडळींच्या भावना आहेत. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, दिवेघाट.
ज्ञानी यांचा राजा गुरु माझा ज्ञानी, पंढरीची वारी आम्हासी मिरासी, असंच काहीसं म्हणत कोल्हापूरच्या जरा शिवडे गावामधले काही वारकरी नाचत गात पंढरीच्या दिशेने निघालेत. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठुनामाच्या जयघोषात वारकरी पंढरपुराकडे निघालेत. त्यांना बोलता केलंय सुजित काळंगे यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीची वाट चालणारे कोल्हापूरचे काही वारकरी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. राधानगरी जवळच्या राशिवडे गावचे हे सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. चाळीस वर्ष वारी करणारे आजोबा आपल्या सोबत आहेत. आजोबा, कसं वाटतंय चाळीसाव्या वर्षात तुम्ही हे सगळं प्रवास करताय, काय भावना?
आणि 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 चाळीस वर्ष करावं अशी अशी इच्छा आहे आमची.
अरे वा, क्या बात आहे.
आणि चाळीस वर्ष देवानं आम्हाला चालायला लावावं एवढं आमचं देवाकडे मागणं आहे.
हा हा
आणि आमच्या दिंडीला अहो पांडुरंगानं माऊलीनं द्यावा.
हा चाळीस वर्षांपूर्वी कसं होतं,
चाळीस वर्ष ते-
कशी परिस्थिती होती?
त्याच्यापेक्षा आता एक नंबरची परिस्थिती आहे.
हा
माऊलीनं आम्हाला खांद्यावर घेतलेलं आहे म्हणून आम्हाला तिची हवस आलेली आहे. पण गाड्या नव्हत्या, धुरळा होता, डांबरी नव्हती, सिमेंट रस्ता नव्हता, नुसत्या धुळ्यातनं जायत आहो.
तेव्हा गाडी गाड्या नव्हत्या, मग कसं यायचं? हा हो
किती काट किती खडं लागत आणि ते माऊली आम्हाला खांद्यावरून नेता असं आमच्या जीवाला वाटायचं.
हम्म हा
पंढरपुरामध्ये गेल्यावर आम्हाला देवानं खांद्यावरून इथं आणलं, शीन येत नव्हता.
हम्म
म्हणून आता वाटतं वर्षानुवर्ष असंच करावं, दुसरी आशा काय नाही.
हम्म
देवानं आम्हाला आऊक द्यावा.
बर, यंदा पांडुरंगाला काय मागणार आहे?
यंदा पांडुरंगाला सगळी जग सुखी ठेव ही मागणी देवाकडे आमची आहे.
हम्म बरं, एखादा अभंग वगैरे गाता का नाही?
अभंग गाणारी माणसं आमच्याकडे आहेत, आम्ही बी गातो की.
तुम्ही गाता का? गावा की एखादा.
चालू.
हा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
वारकरी संप्रदायामध्ये अशी जी मंडळ आहे ती मंडळी आपल्याला पावलोपावली दिसत असते. कोल्हापुरी ते पंढरपुरी असा साज आणि बाज घेऊन निघालेली ही सगळी जी मंडळी आहे ती आता ही पाऊलवाट चालते आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news.
आणि आषाढी एकादशीपर्यंत दररोज असाच उत्साह आपल्याला बघायला मिळणार आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा pudhari news.
Vitthal जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.